अनधिकृत बांधकामे असलेल्या सदनिका विकत घेऊ नका, पीएमआरडीएचे आवाहन. पीएमआरडीएने आतापर्यंत एकशे अकरा अनधिकृत इमारतींवर कारवाई करत त्या निष्कासित केलेल्या आहेत. तर अनेक नवीन बांधकामांची यादी तयार झाली असून त्यांना नोटिसा देण्यात आल्या आहेत. त्यांच्यावर आगामी काळात कारवाई होणार आहे. अनधिकृत बांधकामांची घरे घेऊन ग्राहकांची फसवणूक होऊ नये याकरिता पीएमआरडीएने आपल्या वेबसाईटवर अनधिकृत बांधकामांची यादी जाहीर केलेली आहे. अशा ठिकाणी घर सदनिका घेऊ नये असे आवाहन पीएमआरडीएने केले आहे. अनेक अनधिकृत बांधकामांमध्ये बांधकाम व्यावसायिक, जागा मालक आणि सदनिका खरेदीदार या सर्वांवर कायदेशीर कारवाई केल्या असल्याचे पीएमआरडीएचे आयुक्त kiran gitte यांनी चेकमेट टाईम्सशी बोलताना सांगितलं.
पी एम आर डी क्षेत्रामध्ये जी अनधिकृत बांधकामं आहेत त्याबद्दल शासनाने वेळोवेळी ज्या सूचना आणि निर्णय दिलेले आहेत त्याप्रमाणे कारवाई चालू आहे. एकशे अकरा इमारती आम्ही निष्कासित केलेल्या आहेत मागच्या एक वर्षामध्ये. त्याचबरोबर एकशे नव्याण्णव इमारती त्या आम्ही चिन्हित करून निष्कासनाचे आदेश दिलेले आहेत. ती कारवाई पुढील काही दिवसामध्ये होईल. मे महिन्यामध्ये शासनाने निर्णय दिला की अशा अनधिकृत बांधकामाची नोंदणी, विशेष करून सदनिकांची नोंदणी केली जाऊ नये. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात फसवणूक होते, कारण अनधिकृत असलेलं बांधकाम जर विक्री केलं गेलं तर ग्राहकांची फसवणूक होते. त्याबद्दलचं आम्ही यादी सब रजिस्ट्रारांना दिलेली आहे. कायद्यामध्ये काही तरतुदी आहेत, विशेष करून स्टॅम्प ॲक्टमध्ये काही तरतुदी आहेत ज्यामुळे या गोष्टींना राबवण्यासाठी काही अडचणी येतात, परंतु शेवटी नागरिक किंवा ग्राहकांची फसवणूक होऊ नये आणि त्यांच्यामध्ये जागरूकतासुद्धा व्हावी हा सुद्धा एक उद्देश आहे. आम्ही वेळोवेळी आवाहन करत आहोत नागरिकांना की तुम्ही जेव्हा कधी कुठे flat घ्याल किंवा जागा घ्याल, घर घ्याल, त्यावेळेस नक्कीच त्याचं त्याला अधिकृत परवानगी आहे की नाही हे तुम्ही व्हेरीफाय करून, चेक करूनच तुम्ही निर्णय घ्या. आणि अनधिकृत बांधकामाची यादीसुद्धा आम्ही आमच्या वेबसाईटवरती टाकलेली आहे त्याकरिता, आणि आमच्या कार्यालयामध्ये येऊनसुद्धा ते तपास करू शकतात. तर माझं परत एकदा सर्वांना आव्हान आहे की कायदेशीर प्रक्रिया चालूच आहे, परंतु स्वतः आपण वैयक्तिक जो निर्णय घेतो की आपल्याला घर करायचं आहे, आपल्याला काही व्यवसाय करायचा आहे, तर त्या इमारतीला परवानगी आहेत का नाही हे सर्व तपासूनच आपण आपला पुढचा व्यवहार करावा.